मिरजेतील ब्राह्मणपुरी येथील कृष्णेश्वर अपार्टमेंटमध्ये राहणारे ज्योतिषाचार्य हरिभाऊ रामचंद्र जोशी यांच्या फ्लॅटमध्ये ज्योतिष सांगण्याच्या बहाण्याने प्रवेश करून त्यांची पत्नी पद्मा हरिभाऊ जोशी यांचं तोंड दाबून गळ्यातील साडेचार तोळ्याचं गंठण चोरट्यांनी लंपास केलंय. मंगळवारी भरदुपारी अडीचच्या दरम्यान सदर प्रकार घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. याबाबत मिरज शहर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य पाहून जलदगतीने तपास करत चोवीस तासांच्या आत सदर गुन्हा उघडकीस आणला. यातील सराईत गुन्हेगार लक्ष्मण श्रीकांत नाईक, दगडू बनसोडे या दोघांना ताब्यात घेतलंय. गुन्ह्यात वापरलेली बलेनो चारचाकी गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली. यातील आणखी काही संशयित आरोपींचा शोध पोलिसांनी सुरू केलाय. यातील संशयित लक्ष्मण नाईक याच्यावर कर्नाटक आणि मिरज पूर्व भागात अनेक गुन्हे दाखल आहेत. मिरजेतील ब्राह्मणपुरी येथील कृष्णेश्वर अपार्टमेंटमध्ये ज्योतिषाचार्य हरिभाऊ रामचंद्र जोशी हे वृद्ध पतीपत्नी दोघेच राहत होते. ते ज्योतिष सांगत असल्यामुळे अनेक लोक त्यांच्या घरी येत असतात. सदर चोरट्यांनी सोमवारी रात्री आठ वाजता त्यांच्या घरी येऊन रेकी केली होती. दोन चोरट्यांनी घरात येऊन आमचे पैसे हरवलेत, ते परत मिळतील का, तसेच स्वतःच्या भविष्याविषयी माहिती विचारली. या ठिकाणी दोघेच वृद्ध दाम्पत्य राहत असल्याची माहिती घेतले. त्यानंतर मंगळवारी दुपारी अडीच वाजता चार जण पुन्हा चारचाकी गाडीतून आले होते. यावेळी त्यांनी पद्मा जोशी यांच्या घरात घुसून चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील साडेचार तोळ्याचं गंठण हिसडा मारून हिसकावले. यावेळी जोशी यांनी आरडाओरडा केला असता चोरट्यांनी पळ काढलाय. या घटनेची माहिती समजता मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतले. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून बातमीदारांमार्फत चोरट्यांचा माग काढण्यात यश संपादन केले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Annasaheb Gadekar, Dattatray Pujari, Bhairavnath Patil, A S I Kadam, Havaldar Pravin Waghmode, Rajesh Gawali, Nitin More, Zakir Kazi, police constable Deepak Parit, Swapnil Naikwade, Shrikant Kengar यांच्या पथकाने कारवाई केली.